D N A news Nashik, शोध सत्याचा.
नंदिनी नदीत स्फोटकांचा साठा उघड. स्फोटक प्रकरणामुळे परिसरात खळबळ, पोलिसांचा तपास सुरू, सुरक्षा व्यवस्था कडक. शहराजवळील नंदिनी नदीपात्रातून सोमवारी पोलिसांना मोठ्या प्रमाणात स्फोटकांचा साठा आढळून आला. जिल्ह्यातील विविध भागातून हे अवैध स्फोटक नदीत फेकण्यात आले असावेत असा अंदाज व्यक्त केला जातोय. या प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तातडीनं स्फोटकं जप्त करून पुढील तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. हे स्फोटक कोणत्या उद्देशानं जमा करण्यात आलं याचाही तपास सुरू आहे. दरम्यान शहरात गणेशोत्सवाचं औचित्य साधून मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी गर्दी करत असल्यानं पोलीस आणि प्रशासन सावध झाले. अशा परिस्थितीत नदीत स्फोटकांचा साठा सापडणं ही गंभीर बाब मानली जाते. सुरक्षेच्या दृष्टीनं कडक उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले.
म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोचलो स्टाफसह आणि या ठिकाणी बी डी एसची टीम बोलून घेतली मी, ज्यामध्ये त्यांचा डॉग स्क्वॉड देखील होतो आणि त्यांच्याकडून त्या त्याची पाहणी केली असता सदरचे ज्या कांड्या आहेत, ज्या संशयित ह्या जिलेटिनच्या कांड्या आहेत, ज्या कमर्शियल यूजसाठी वापरतात, जे खाणकाम वगैरे जे करतो आपण त्या कमर्शियल यूजसाठी वापरतात. आणि या ठिकाणी कोणी अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी टाकलेलं आहे. याबाबत दोन पंच समक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत आम्ही.
पण अशा पद्धतीनं हे जे ते धोकादायक आहेत का, याच्याबाबत काय खुलासा आहे?
आता बी डी एसची टीम आली तरी धोकादायक तर सध्या नाही आहे ती, म्हणजे ते एक्सपायर आहेत असे सांगतात हे, परंतु तरी देखील निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे. असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे. त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहोत.
परिसरात जे काही सी सी टी व्ही आहे त्याच्या माध्यमातून काही आपण मदत घेणार आहात का?
अगदी बरोबर आहे. या ठिकाणी सी सी टी व्ही लागलेले आहेत. सी सी टी व्हीची मदत नक्कीच होईल आम्हाला आणि लवकरच हे कोणी केलेलं आहे कृत्य त्याबाबत आम्ही उलगडा करू.